गोंडखेड, तालुका जामनेर येथील जामनेर साखर कारखान्याची मालमत्ता विक्रीचा निर्णय अखेर संचालक मंडळाने घेतल्यानंतर या निर्णयाबाबत तालुक्यात वेगवेगळे मतप्रवाह ऐकावयास मिळत आहे. कारखान्याच्या मालकीची सुमारे 165 एकर जमीन असून आजच्या बाजारमूल्यानुसार या जमिनीचा भाव काही कोटीच्या घरात असू शकतो. त्यामुळे या जमिनीवर अनेकांचा डोळा असणे स्वाभाविक आहे. ज्या उद्देशाने माजी खासदार ईश्वरलाल जैन यांनी कारखान्याची उभारणी केली होती, त्या उद्देशाकडे सर्वच राजकारण्यांनी सोयीस्करपणे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. अजूनही या कारखान्यातील सुमारे 90% भागधारक शेतकऱ्यांना असे वाटते की जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी लक्ष घालून या ठिकाणी असा एखादा प्रकल्प अगर उद्योग उभारणी करावी, ज्या माध्यमातून तालुक्यातील बेरोजगार युवकांना रोजगार मिळू शकेल. तसे पाहिले तर गिरीशभाऊंना हे करणे अशक्य नाही, कारण त्यांचे अंबानीपासून तर अनेक उद्योगपतींशी चांगले संबंध आहेत. कारखान्याची जागा ज्या गोंडखेड येथे आहे, त्या ठिकाणी पाण्याची व दळणवळणाच्या साधनांची चांगली सुविधा उपलब्ध आहे. ज्या पद्धतीने गाळेगावजवळ सुप्रीम कारखान्याची उभारणी झाली, त्याचप्रमाणे या विस्तीर्ण जागेवर उद्योगाची उभारणी झाल्यास विकासाचे एक नवे पर्व सुरू होऊ शकते. गिरीशभाऊ विधायक कामासाठी राजकारण बाजूला ठेवून नेहमीच पुढे येतात, अशी त्यांची ख्याती आहे. कारखान्याचे संस्थापक ईश्वरलाल जैन व गिरीशभाऊ यांचे असलेले सलोख्याचे संबंध, मानस पितापुत्रांचे संबंध पाहता दोघांनीही या विषयावर विचारविनिमय करून सुसंवादाला सुरुवात करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसे पाहिले तर जामनेर तालुक्यात कोणताही लहान मोठा उद्योग उभारला गेला नाही. या माध्यमातून जर एखादा उद्योग आला तर त्याचे स्वागतच करायला हवे.